फडणवीस से बैर नहीं मगर जरांगे अभी तेरी खैर नाही, एवढं लक्षात ठेव. हा, गोदडीच्या आतमध्ये खाऊ दे मला काजू बदाम आणि राहू दे मला वीस वीस दिवस उपाशी उपोषण. मी पहिल्यापासून म्हणते अति तिथं माती होत असती. तुझ्या कार्यकर्त्यांनी आणि तू जी अत्ती केली ना त्याची माती व्हायला सुरुवात झाली, एवढं लक्षात ठेवा. ही लागली उतरती कळा जरांगेला, ही लागणार. ज्या आया बहिणींना शिव्या घातल्यात, नेत्यांच्या आया बहिणींना शिव्या घातल्यात, काय रे हा लायसन काढलं का तुम्ही? लायसन काढलंय? पुन्हा एकदा सांगते, संविधानाची पायमल्ली केली जरा जरांगेनी. त्याच्या आंदोलनामध्ये गेले बारा महिने होऊन गेले, एक वर्ष झाले, याने संविधानाची पायमल्ली करणं लावली. याने संविधानाचे कुठलेही कायदे कानून जुमानले नाहीत. याने सर्वांना नाटक करून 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 गोल गोल फिरून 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 आणि आता तो अशा ठिकाणी आलेला आहे. याला कुणीही नेता चालत नाही, याच्या याच्यापेक्षा मोठा झालेला, याला कुणीही याच्या स्टेजवर आलेला चालत नव्हता. का तर याला माहित होतं माझं गौड बंगाल कळेल, जर समोरचा भाजपचा निघाला का खरा जातीवंत मराठा असेल तर मी कुणाचा आहे हे कळेल ना, म्हणून तो जवळ कुणालाच येऊ देत, हा जवळ यायचं नाही, स्टेजच्या खाली स्टेजच्या खाली, जवळ कुणीच नाही. त्याची जी फौज होती ना, त्याची जी साखळी केलेली होती ना, ती साखळीच त्याच्या जवळ होती. त्या साखळीच्या व्यतिरिक्त तो कुणालाही वर चढू देत नव्हता स्टेजवर, कुणालाही वर येऊ देत नव्हता. म्हणजे काय झालं एकंदरीत की बाबा आपलं जे काय चाललंय ना ते बाहेर अजिबात कळायला नको. हा, गोदडीच्या आतमध्ये काय चाललंय ना ते बाहेर कुणालाच कळायला नको. हा, गोदडीच्या आतमध्ये खाऊ दे मला काजू बदाम आणि राहू दे मला वीस वीस दिवस उपाशी उपोषण, मी वीस दिवस उपोषण केलं. अरे चल, महाराष्ट्राला माहितीये ती पोरगी, तिला उठून बसता येईना. संभाजीनगरला बसली ना उपोषणाला ती ताई आपली मराठ्यांची, तिला उठून बसता येईना, कारण मनापासून उपोषण करते. पाचव्या दिवशी त्या पोरीमध्ये जीव नाही राहिला. आणि हा दनादन येतो मी तिथं, फडणवीस येतो मी तिथं, ह्याच्यावर येतो मी, त्या सागरवर येतो मी. अरे फडणवीस काय, तुला रोग झाला का फडणवीस नावाचा? <laughs> तुला रोगच झालेला आहे, कारण तुला बसवलेलं कुणी आहे? तुला महाविकास आघाडीने उभा केलेला आहे. परंतु तुझा नंगानाच आता नाही चालू देणार. ते सोड, तू याव करीन त्याव करीन, हे करीन ते करीन, ए चल बस घरात मध्ये तू, आता गरज नाहीये तुझी. आता मराठा जागा झालेला आहे, एवढं लक्षात ठेव. आता मराठा शांत बसणार नाही, एवढं लक्षात ठेव. जातीवंत मराठा आता पेटून उठलेला आहे, तोही तुझ्या विरोधात, एवढं लक्षात ठेव, एवढं लक्षात ठेव. आणि आता तुझी खैर नाही. आता आम्ही म्हणतो, आता आम्ही म्हणतो फडणवीस फडणवीस से बैर नहीं मगर जरांगे अभी तेरी खैर नाही, एवढं लक्षात ठेव. हा, आता हे शब्द आम्ही मराठी बोलू, हे शब्द आम्ही, अरे एक वर्षापासून तू पिळवटून घेणं लावलं आमच्या लेकरांना. तू खऱ्या जे जातीवंत मराठ्यांची मुलं होती ना, आजचा मी विषय सांगतो तुम्हाला. मी पुण्यामध्ये गेले होते काही कामानिमित्त आणि भारती महाविद्यालयाच्या तिथंच गाड्या लावाव्या लागल्या, कारण गणपतींमुळं काय झालं माहिती का, अलीकडंच त्यांनी हे केलंय ना, बॅरिकेड लावलेले आहे पोलिसांनी, म्हणून मी भारती विद्यापीठच्या तिथे माझी गाडी लावलेली होती. ज्यावेळेला मी माझं काम आटोपल्यानंतर आले गाडी घ्यायला, तर तिथं भारती विद्यापीठातले दहा पंधरा मुलं बसलेली होती, कदाचित ते आता लाईव्हला पण असतील माझ्या, आणि माझ्या गाडीवर बसलेले. तर मस्करीत मी त्या लेकरांना म्हटले, अरे बाबा माझ्या गाडीचा जीव केवढा सर आहे त्या स्कूटीचा, आणि तुम्ही एवढे बसले त्याच्यावर. आणि आपलं मस्करीत मध्ये बोलणं झालं आणि मग आमची चर्चा झाली. त्यावेळेला मग ते त्यातला एक मुलगा म्हणला की ताई तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं, आणि मग आमची चर्चा झाली. म्हटलं काय रे बाबा कुठं कुठं बघितलं तुम्ही मला, किंवा या गोष्टीवर चर्चा झाली आमची. आणि त्यानंतर मी त्यांना बोललं की काय रे तुमचं काय मत आहे त्याच्यावर, तर त्यातला एक मुलगा बोलला, काय बोलला की ताई E W S E W आम्ही करत होतो सहकार्य, परंतु आता काय झालं माहिती का, ई डब्ल्यू एस गेलंय, उपयोगच नाही झाला ताई, काही काय फायदा झाला, काय करायचंय आता. तरुण मुलं, ज्या मुलांमध्ये क्रेज होती ना ती उतरलीये ई डब्ल्यू एस मधनं, नंतर उतरलीये. ई डब्ल्यू एस तू घालवलंय ना, संपला विषय तिथेच. मुलांच्या लक्षात आलं की हे आमच्या जीवावर उठलेलं आहे, हे आम्हाला नकोय आता. दहा पंधरा मुलं तरुण होती, जास्त वयाची नव्हती, अकरावी बारावी असती असेल, आणि ती मुलं बोलत होती माझ्याशी. बरं वाटलं मला, बरं वाटलं ते ऐकून की हा समाज सुज्ञ व्हायला लागला. तुझी सुट्टी नाही रे, तुझी सुट्टी नाही, एवढं लक्षात ठेव. हा, तुझे काय नाटक लावलंय ना करणं, ते समाजाच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे आता, कारण स्वतःहून बोलायला लागला समाज. मला जे दिवसाला आहे ना, आता पहिले एकतीस चाळीस कॉल कॉल येत होते, आता म्हणजे एक काळ असा होता की याच्या ट्रोलरचा मला इतके कॉल यायची, इतकं ट्रोल करायचे मला, इतका त्रास द्यायचे मला. आता मला लोक कॉल करतायत, मी जर नाही उचलला तर टेक्स्ट मेसेज टाकतात की ताई मी तुमचा समर्थक आहे, मी तुमच्या विचाराशी सहमत आहे, माझा फोन उचला, मला तुमच्याशी बोलायचं आहे. एकेकाळी मी तुमच्या विरोधात होतो, परंतु आत्ता मला तुमची भूमिका पटली आणि तुमचं अगदी खरं, तुम्ही जे बोलत होत्या ना ते खरं ठरलंय ताई. हे लोकांचे वाक्य आहेत. म्हणून मी सांगत असते, सातत्यामध्ये फार मोठी ताकद आहे, सातत्य सोडायचं नाही. याने काय केलं, याने किती पलट्या मारल्या, पलट्या पलट्या पलट्या, पलटीबाज जरांगे, पलटीबाज जरांगे, तुझं नाव पडलंय पलटीबाज जरांगे, तुझं नाव पडलंय पलटीबाज जरांगे, एवढं लक्षात ठेव. तू इतक्या तू कुठल्याही तुझ्या मुद्द्यावर आहे ना ठाम राहिला नाही, तू तुझं सातत्य आहे ना, सातत्य तू ठेवलं नाही तुझ्यामध्ये, तू सारखं बदलत गेला, बदलत बदलत बदलत, आज हे पाहिजे, उद्या ते पाहिजे, परवा ते पाहिजे, तेरवा ते पाहिजे. तुला असं वाटलं तर हे संविधान म्हणजे मी बदलणारच, मॉब बघितला म्हणजे सरकार घाबरलं नाही, सरकार संवेदनशील आहे, सरकारमध्ये कुठेतरी भावना होती ना, म्हणून तुझा माज आणि तुझा माजोरडेपणा जरांगे इतक्या दिवस त्यांनी सहन केला. अजूनही तुला फडणवीसने आतापर्यंत एक ब्र शब्द कधीच काढला नाही, कधीच काढला नाही. का बरं त्यांच्या याच्यातमध्ये नाही येत का? त्यांनी जर म्हटलं बोला तर बोलणार नाहीत का? परंतु ते सगळ्यांना सांगतायत शांत राहा, कायदेशीर उत्तर देऊ, येणारा काळ ठरवेल खरं कोण आणि खोटं कोण, आणि खरंच ठरवणार आहे, एवढं लक्षात ठेव. येणारा काळ तुझा तर असाही चेहरा बाहेर पाडणार आहे ना, तुझा तर असाही तोंड तुझं टेचणार आहेत ना मराठी धरून की तू बघ रे फक्त, आगे आगे देखो होता है क्या. तू लक्षात ठेव काय होणार आहे ते, तुझी खैर नाही. आणि राहिला विषय राजेंद्र राऊत दादा, ही बहीण अगदी खंबीरपणे तुमच्यासोबत आहे. मला माहिती आहे, मी वारंवार एक वाक्य बोलत असते की ही जंगलाला आग लागलेली आहे, ही जंगलाला आग लागलेली आहे आरक्षण नावाची. परंतु काय झालं माहिती आहे का, सगळ्यांकडे सगळ्यांना वाटतं विझवायला विझवायला यावं, परंतु त्या लोकांना भीती वाटतीये. हा, त्यांना सगळ्यांना भीती वाटते की नाही याच्याकडे मॉप मॉप नाही, तो महाविकास आघाडीची गर्दी येते. ज्या वेळेला आपण भाजपच्या बाजूने उभे राहू ना त्यावेळेला आपली पण गर्दी तेवढीच होईल, एवढं लक्षात ठेवा. आपण ज्या वेळेला ठामपणे भूमिका मांडू ना त्यांच्यापेक्षा गर्दी आपली जास्त होईल. ती महाविकास आघाडीची गर्दी, आपल्याला भाजपच्या बाजूने गर्दी करायची, यस ठामपणे आणि उघडपणे करायची. तो चोरून करतोय, आपल्याला उघडपणे करायची. चोरून कामं करणारे आपण लोक नाहीयेत का, तर भाजप किंवा महायुती हे जे सरकार आहे ना, यांनी जी कामं केली ती अडीच वर्षात मध्ये, अरे यांनी ना त्यातलं कण सुद्धा केलेला नाही अडीच वर्षात मध्ये. यांनी फक्त यांची घरं भरलेली आहेत. आणि यांनी हे जरांगेला उभं करण्याचं कारण, पुन्हा कान खोलून ऐका जनता, मला तुम्हाला सांगायचंय पुन्हा एकदा हा मुद्दा माझा अगदी तुम्ही नोंद करून घ्या की जरांगेला आत्ताच उभं करण्याचं कारण काय माहिती का, यांनी अडीच वर्षात मध्ये जी घरं भरलीत ना ती आता महा महायुतीचे जे आहे सरकार, हे सरकार सगळं बाहेर काढणार होतं. महायुतीचं सरकार यांचा भ्रष्टाचार बाहेर काढणार होता. यांनी किती खाल्ले, यांनी किती लंपास केले, यांनी किती योजनांचे पैसे घशात घातले, यांनी किती निधी यांनी यांच्या घशात घातलाय, हे सगळं ते बाहेर काढणार होते. म्हणून यांनी ते दाबण्यासाठी ह्या माणसाला उभं केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. हे वाक्य माझं लक्षात ठेवा. जरी यांनी अडीच वर्षाचा आता यांना असं वाटत असेल भ्रष्ट नेते किती बाहेर निघतायत ते आणि किती जणांवर गुन्हे दाखल होत आहेत ते, आणि त्याचमुळे यांनी ना या प्याद्याला उभं केलंय. त्यांना असं वाटलं कुठेतरी लक्ष केंद्रित करायचं, सरकारचं लक्ष केंद्रित इकडं विचलित करून टाकायचं, म्हणजे हे आमच्यावर कारवाया फिरवाया काय करू शकत नाही. यांनी जे अडीच वर्ष खाऊन घेतलंय ना, यांनी काही एका एका रुपयाचं काम केलं नाही. अरे इवन कोरोनामध्ये बाकीच्या राज्यांमध्ये कर पेट्रोल डिझेलवरचा कमी केला होता, या उद्धव ठाकरेंनी तो कर सुद्धा कमी केलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. यांनी काहीच दिलेलं नाही आम्हाला. जो वॅक्सिन होतं ना ते सुद्धा आम्हाला कुणी दिलं? मोदी सरकारने. जे धान्य फ्री होतं ते कुणी दिलं? मोदी सरकारने. राज्य सरकारने काय दिलं आपल्याला कोरोनाच्या काळात मला सांगा? राज्य सरकारने काहीच दिलं नाही. राज्य सरकारने फक्त काय दिलं आपल्याला? तंबी, घरात थांबा, बाहेर निघायचं नाही, निधी सगळा घेऊ द्या, निधी सगळा खाऊ द्या. कोणती कामं केली अडीच वर्षात सांगा? अजिबात नाही. आणि जो निधी आला ना तो सगळा यांनी खाल्लाय.
जे आपल्याला मिळालं होतं ना ते सगळं कुणी दिलं होतं आपल्याला? भाजप सरकारने अडीच वर्षांमध्ये. आपल्याला उद्धव ठाकरे सरकारने काहीही दिलेलं नाही. महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षात आपल्याला काहीही दिलं नव्हतं, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला जे पुरवलं होतं, आपल्याला जे दिलं होतं ते कुणी दिलं होतं? भाजप सरकारने दिलं होतं. त्याच्यामुळं यांनी जे काय खाल्लंय ना आणि ढेकर दिलाय ना, यांना असं वाटलं की आता हे आपल्याला उलट्या करायला लावतोय, फडणवीस आपल्याला उलट्या करायला लावतो. मग काय केलं? केला उभा तो. सो ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आणखी हळूहळू पुढे येतील. आणि आज एक राजेंद्र राऊत दादा उभे राहिलेत, लक्षात ठेवा. आणि एक एका बार्शी तालुक्याने आज आहे ना याला प्रश्न विचारलेत, प्रत्येक तालुक्यामध्ये याला प्रश्न विचारण्यात येणार आहेत, लक्षात घ्या. हा, सुरुवात मी केली होती आणि शेवट समाज करेल, जनता करेल, एवढं लक्षात ठेवा. जनता करेल शेवट, एवढं लक्षात ठेवा. हे त्रिवार सत्य आहे, हे खोडल्या जाणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगते जाता जाता, राजेंद्र राऊत दादा, ह्याला सुट्टी देऊ नका. हा समाजासाठी लढत नाही, हा फक्त आणि फक्त शरद पवारासाठी लढतोय, एवढं लक्षात ठेवा. याला शरद पवार सगळं काही पुरवतात, हे कालही सांगत होते मी, आजही सांगते आणि उद्याही तेच सांगेल. माझ्या शब्दामध्ये बदल होणार नाही, लक्षात घ्या. ह्याच्यासारखे पलटीबाज लोक नाहीये आम्ही. ज्या वेळेला ठाम ना ठामच राहतो. जातीवंत आहे हो, जातीवंताचा हाच फरक असतो. सो चला हरकत नाही, सुरुवात झाली आहे आणि ती आता इथून पुढे आणखी जोरात होणार आहे. सो गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.